ए अरे थांब थांब थांब.
मापात आहे.
इने कुठे गेलं आलं ना?
रोज आहेसच खरं आज आहे की.
मेड मामा आहे.
एवढी टिकली आहे.
500 रुपये ठेव.
ए शाजी.
वाढवू काय का?
वाढवायला त्यांना द्यायचं हो. कोण कोण वाढवाय काय आम्हाला काय माहित नाही.
हो, कमी पडली टाळ्या.
मारतात बाई नारळाला. तू काय तायब्याला वाढवायला बे? म्हणून म्हणतो पसंत नाही नारळ. दगोडी आणून ठेवायला म्हणला नसतोय. काय करते करताय रे?
होय.
आणि परता जरी पडेल पुढच्या वर्षी यायचं नाही. प्रॉब्लेम यायचा यायचा नाही.
काय आहे ते पहिला विचार.
400 रुपये.
दे दे, घे घे. इथं आमची गणपतीची म्हणजे पूर्ण हा इथं सभा मंडपसारखा पुढे मंडप ठेवतो, मूर्ती तिथे बसवतो आम्ही तिकडे. आणि असा साईडला थोडं वाढवून पावळणीचं जे पाणी आहे ते पूर्णपणे गल्लीत. आता हे ह्याच्यामध्ये हे टाकलं होतं, लाकडी टाकून ठेवल्या होत्या नळ्यामध्ये. मागच्या व्हिडिओ मी स्टॉप केला होता, एंड केला होता कुठे किती जिथे उद्घाटन झाले, तर मस्तपैकी उद्घाटन झालेलं आहे. आणि आता जेवण वगैरे सगळं थोडीफार यायला नाही, थोडीफार आलेत. आणि ते पाईपमध्ये हे टाकलेले आहेत, आम्ही लाकडे टाकलेले आहेत काहीतरी अडकून बसू नये म्हणून. तर त्यामध्ये आम्ही आता लाकडं वगैरे आमचे काय लोखंडी पाईप किंवा असं काय नाही, लाकडं आमची म्हणजे लाकडाचंच बांबू वगैरे आहेत, त्यांनीच आम्ही बांधणार आहे मंडप. तर तुम्हाला तो बघायला नक्की आवडेल. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला.
चल, गणपतीच्या मेढे आहेत आणि बांबू आहेत, ते आम्ही असे इतके बांधून ठेवलेले आहेत. पाऊस वगैरे लागत नाही, त्यामुळे आम्ही वरती आणि इथे खाली ठेवलेले आहेत. थोडं खाली काय पाऊस लागतोय, पण ज्या मजबूत मेढी वगैरे त्या खाली ठेवल्यात आणि बाकी बांबू वगैरे कोरड होतील म्हणून ते वरती ठेवले. मंडप बांधण्यासाठी आम्हाला लागणारे घोडे, घोडे म्हणजे पळवायचं ना मग हे दोन घेतोय घोडे. हे आमचे दत्त मंदिर. दोन श्री गुरुदेव दत्त. दोन बस झाले.
एक पुढे एक मागे रे.
आमचं गाव छोटं आहे, म्हणजे जवळपास 50 घरांचं आमचं गाव आहे. तर ज्या गावात मी 1000 म्हणजे 500 ते 1000 घरं आहेत, त्या गावात पण एवढ्या मोठ्या उत्साहात दत्तजयंती किंवा कोणता सण होत नसेल तेव्हा तेवढा आमच्या गावी होतं आहे. एवढं छोटं गाव असेल, तुम्हाला जर हे व्हिडिओ पाहायचे असतील ना तर नक्की तुम्ही जाऊन दत्तजयंती व्हिडिओ बघू शकता. टोटल आमच्या गावची दत्तजयंती मी शूट केली. म्हणजे सफाई म्हणजे स्टार्ट करण्या एक महिना अगोदर आम्हाला तयारी करावी लागते. समजा आता डिसेंबरमध्ये, ह्या वर्षी कशी 14 तारखेला डिसेंबरच्या, तर मला वाटतं नोव्हेंबर महिन्यापासूनच आम्हाला तयारीला लागावं लागतं. पूर्ण गावामध्ये लाईटिंग जोडावं लागते, मंदिरामध्ये लाईटिंग पूर्ण एवढं सजवतो ना आणि एवढी आमची मिरवणूक असते ना, समोरचे आमच्या इथं आले ना ते खुश होऊन जातात. एवढी म्हणजे मग पोरं पण एवढी राबतात ना मंडळाची वगैरे. बाकी टायमाला इकडे तिकडे हे करतील, पण दत्त जयंतींना सर्वजण राबतात ना. रात्री झोपायचा टायमिंग नसतो की सकाळचा उठायचा टायमिंग नसतो, एवढी राबतात. ते तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडतील. तयारीचे म्हणजे दत्तजयंती तयारीचे मला वाटते 3 भाग असतील, 3 व्हिडिओ, आणि दत्तजयंतीचे 5 भाग आहेत. कारण एका भागात त्या 2 भागामध्ये दाखवणं पॉसिबलच नाही आहे, त्यामुळे एवढे भाग बनलेले आहेत. तुम्ही नक्की एकदा अवश्य बघा, पहिल्यापासून बघा, आवडेल तुम्हाला. किती लागतात गजबग? 3, होय 2-3 लागेल. ठीक आहे.
गोटे केलेला खाली.
हा वैसेच लावायचे. हा राहू दे, चालतंय.
ए अरे थांब थांब थांब.
जाऊ दे, शाबास.
इने कुठे गेलं आलं ना?
आडवं मारूया पहिलं.
ए, घोड्याचं बघ.
हे
ए, त्याला रशी द्या.
लांबडी आहे ते.
ए, कट करून दे.
ते मी पेंडीच आल्या म्हणजे हातात नका.
ए नितीन तरी.
सोडणार भाऊ मी.
आणि
ते राहू दे, यायचं राहू दे, मी जाईन रे.
ए, घोड्यान काढ की, घोडा लाव.
रे सोड ते सोड.
2 वाजेपर्यंत.
अरे ते सोड की इगण्या.
बर बर.
का सोड की?
नवीन डॉक्टर कोण आहे असं पण तिला फक्त कळीच
डोळा फोडला ते का एक
ए बबन दादा, फोन फोन आलं, फोन आलं.
खाली.
कात्या लागणार अजून.
खाली अजून जाय नाही, कोण लागणार नाही.
ये. आमचं गाव कसं छोटं आहे, त्यामुळं कसं गावामध्ये मंडळ वगैरे जास्त नाही. एकच गाव म्हणजे सॉरी, एकच गणपती असतो. एक गाव एक गणपती, बाकी दुसरं कोणता पण असू दे सण वगैरे. तर असं काय नाही की ह्या मंडळाचा वेगळा आणि त्या मंडळाचा. एक गाव एक गणपती, त्यामुळं जास्त ईर्ष्या वगैरे नसते कोणत्याच सणामध्ये की दुसरं कोणताच द्वेष वगैरे नसतो. आहे बाबा, झाड आहे, घाईला आलो बघ. भरपूर झाड आहे ते.
ते ना घरात येऊन दिला. तुला चांगली वाटते.
घोडा तिकडे घे तुझा, दोन्ही आपण लावूया.
भावाला मुलगा झाल्याबद्दल पेट वाटत.
तिथे इथं आलाय मला.
अरे काय हे फरसाण वगैरे तरी घे. कसल्या पिठाच्या गोळ्या दिल्यात बर्फ्या. येशील खाली बघ खाली.
अजून येऊ दे, मग ती जातोय तेवढा येऊ दे.
पाणी
बघा मित्रांनो, किती काम करून दमलेला आहे हा.
बरोबर आहे ना?
काय काम केलंस?
तेवढाच सीन घ्यायचा, परत तेवढंच ठेवायचा खिशात फोन, परत ते काम करायचं.
ते खाली
तुम्ही दिसताय, मी दिसत नाही काम करताना, तेवढाच
पत्र्या उभा दोन ह्याच्यावर काय होत नाही पत्र्याला.
किती काम केलं हा?
फरक आहे.
होतं लाव. पत्रा
हा मग एक हळूहळू जा वरती.
हा, त्याला हा.
हा घे.
एक एक
एक एक मिनिट आणि तुझा जरा हे वाक्य.
अरे पोरं जरी आता असली नंतर ना जमा होते रे, सगळं कर. गेल्या वेळी अशी पोरं कामं करीत नाही एवढं खाय घातल्यावर. त्याच्यावर ठेवा. अरे 11 वाजता पाठवली, आता जाऊन किती सरवड्यात गेलते आता? सरवड्याला गेलता का?
दुकानात टीव्ही तिकडे देव.
पहिल्यांदाच बनवलं ते, पहिल्यांदाच चालू. अन्या थकले, अन्या थक.
तर वाईट अजिबात बारक्या पोरांनी.
मंडपाचा म्हणजे समोर हॉल आहे ना, त्याचा पत्रा वगैरे तो मंडप पूर्णपणे झाला घालून. आता इकडचा जे इथं आपण गाभारा टाईप करतो ना बाहेर, त्या गाभाऱ्याचा आपल्याला मंडप आता पूर्ण करायचा आहे. मी नाही बांधले हे, तुम्ही बांधले. हे वाटोळ सगळे मेड गेला असा इकडे गेला असा ही माझी मी तिकडे बांधली. आता परत सोडा आणि बांधा. हात पूर्ण काळ झाले. संध्याकाळच्या वाजले 5, दुपारी 11 वाजता चालू केलं होतं. मंदिराच्या गाभाऱ्याचं पण बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आता इकडे की फायनली मंडप तरी पूर्ण झालेला आहे. आता ताडपत्री साईडनं आणि पडदे वगैरे जोडायचे तेवढे बाकी आहेत. आता कसं संध्याकाळी येऊन आम्ही कधीतरी कामावरून ते जोडत राहतो. तर ह्या व्हिडिओचा इथंच घेतो निरोप. तर भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.